दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे आझाद मैदानावर आमरण उपोषणाला बसले होते. सरकारने त्यांच्या आरक्षणाच्या मागण्या मान्य केल्या आहेत. हैदराबाद गॅजेट लागू केले जाईल, तसेच सातारा गॅजेट आगामी एका महिन्यात लागू केले जाईल असे सरकारने जाहीर केले आहे. विशेष म्हणजे मनोज जरांगे यांनी होकार देताच सरकारने शासन निर्णयही जाहीर केला आहे. मात्र यानंतर ओबीसी समाज आक्रमक झाला आहे. मराठा समाज आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे. त्यांचे खासदार आमदार आहेत. त्यांच्याकडे मोलमजुरी करणारा सरपंच, सभापती, जिल्हा परिषद सदस्य झालेला आवडत नाही. मग त्यांना कुणबी आरक्षण का पाहिजे? या आरक्षणामागे षडयंत्र आहे, कारण त्यांना राजकारणात जागा बळकावायच्या आहेत. त्यांचे हे स्वप्न आम्ही कदापि पुरे होऊ देणार नाही. ते पुढारलेले आहेत, जमीनदार आहेत. त्यांनी कुणब्यांवर अतिक्रमण करू नये. शासनाने दिलेला GR रद्द केला नाही, ओबीसी मध्ये मराठ्यांनी घुसखोरी केली तर पूर्ण रायगड बंद करून जोरदार आंदोलन करू, असा इशारा ओबीसी समाजातर्फे सुरेश मगर यांनी दिला आहे.
आज झालेल्या या रायगड जिल्ह्याच्या ओबीसी जनमोर्चाच्या बैठकीमध्ये ओबीसी समाजाची पुढील दिशा ठरवण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये संपूर्ण तालुकानिहाय त्या ठिकाणी आम्ही तहसीलदारांना निवेदन देऊन संबंधित जो GR आहे त्याच्यामध्ये ज्या ओबीसी समाजाच्या ज्या काही शंका आहेत तर त्याचं निरसन सरकारमार्फत व्हायला पाहिजे. त्याचप्रमाणे भविष्यात ओबीसी बांधवांना एकत्रित करून मोठ्या प्रमाणावर वेळ पडल्यास जन आंदोलन करायची तयारी त्या ठिकाणी समाजातर्फे करण्यात आलेली आहे. आणि या सगळ्या आंदोलनं असतील, या सगळ्या निवेदनं असतील, या सगळ्यामध्ये संपूर्ण ओबीसी तरुण हा ताकदीनिशी सर्व समाजाच्या पाठीशी राहणार आहे. अतिशय मोठ्या प्रमाणावर तरुणांमध्ये जनजागृती करून त्या निमित्ताने सर्व ओबीसीच्या अंतर्गत असणाऱ्या सर्व समाजातील तरुणांची मोठबांधणी करण्याचा प्रयत्न ओबीसी जनमोर्चाच्या माध्यमातून आणि आमचे जिल्हाध्यक्ष सुरेशजी मगर साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही करणार आहोत.
lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.